राम राम मंडळी, तीन मुळा लिधा, स्वच्छ धुईसन साल काढी लिधी आणि किशनीवरी किशी लिधा. मुळाना किस हातवरी पिळी लेवाना, रस काढी लेवाना. आठ ते दहा हिरव्या मिरच्या, बारा ते चौदा लसूण पाकळ्या हे वाटण करी लेवाना. येणं गॅसवर कढई ठेवानी, दोन पळी तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, पाव चमचा ओवा, पाव चमचा हिंग टाकानं, हिरवी मिरची लसूण वाटण टाकानं, परताई लेवानं. थोडीशी हळद टाकानी, दोन चमचा धना पावडर, बारीक कापेल कोथिंबीर आणि परताई लेवानं आणि मुळाना किस टाकीसन परतावानं, मीठ टाकानं, झाकण ठेसन हाय शिजाड लेवानं पाच मिनिट. त्यानंतर हाय परतावानं यांना मा तीन ते चार चमचा बेसन पीठ टाकावनं जसं लागेल तसं. आणि हो आपलं सारण तयार व्हायचास पराठानं. हाय थंड होईनं का आपण जसं गहूनं पीठ मळतस पोळीसाठी त्याप्रमाणे पीठ मळानं, थोडं मऊ भिजानं पीठ आणि मस्त आपण यांना पराठा लाटी लेवाना. एक गोळा लेवाना, त्यांना मग पुरणसारखा जे आपण बनायला होतं सारण.